विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववीच्या इतिहासाच्या तासाला आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या तासाला आपण पाठ क्रमांक सहाला सुरुवात केलेली आहे. पाठ क्रमांक सहामध्ये आपण पाहिलं की महिला व अन्य दुर्बल घटकांचे सब सबलीकरण, सक्षमीकरण, महिलांनी आर्थिक विकास करण्यासाठी कशा पद्धतीनं महिला पुढं आल्या, एक आंदोलन म्हणून महिला कशा पुढं आल्या, मृणाल गोरे, सुंदरलाल बहुगुणा यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी कशी वाटचाल केली याचा विचार पहिल्या तासाला आपण केला. विद्यार्थी मित्रांनो, सरकारनं सुद्धा आंतरराष्ट्रीय महिला वर्ष घोषित करून जास्तीत जास्त महिलांनी या लोकसहभाग त्यांचा वाढावा आणि सरकारी योजनांच्यामध्ये त्यांचा सहभाग वाढावा असा जो प्रयत्न केला, त्यामध्ये अन्य कोणकोणत्या घटना घडल्या याचा विचार आपण या तासाला करणार आहोत. पान नंबर बत्तीस पहा. विद्यार्थी मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे पंच्याहत्तर हे आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून घोषित केले होते. शांतता, विकास आणि स्त्री पुरुष समानता ही या कार्यक्रमाची त्रिसूत्री होती. विद्यार्थी मित्रांनो बघा, शांतता, विकास आणि स्त्री पुरुष समानता, त्या कालखंडामध्ये गरज होती ती स्त्री पुरुष समानतेची आणि स्त्री पुरुष समान एकमेकाला वागवून समानतेच्या वागणुकीच्या आधारावर महिलांचा आर्थिक विकास पण झाला पाहिजे, सामाजिक विकास झाला पाहिजे, त्यांची उन्नती झाली पाहिजे असा विचार त्या कालखंडामध्ये केलेला आपल्या लक्षात येतोय. भारत सरकारने एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये डॉक्टर फुलरेणू गुहा यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाची स्थापना केली. स्त्रियांचे सामाजिक स्थान, त्यांचा दर्जा, स्त्रियांसंदर्भातील घटनात्मक तरतुदीचे परिणाम, तसेच स्त्रियांचे शिक्षण व त्याची टक्केवारी, शिक्षणामुळे त्यांचा झालेला विकास, नोकरी करणाऱ्या स्त्रियांच्या अडचणी, स्त्रियांची रोजगार संदर्भात वर्तमान परिस्थिती, त्यांचे वेतन, स्त्री पुरुष प्रमाण, जन्म मृत्यू दर, स्त्रियांची भूमिका अशा सर्वंकष मुद्द्याच्या आधारे पाहणी करण्यात आलेली आपल्या लक्षात येते. विद्यार्थी मित्रांनो, स्त्रियांच्या समस्या समाजामध्ये आहेत प्रचंड प्रमाणामध्ये आणि त्या समस्या कमी झाल्या पाहिजेत. पुरुषी मानसिकतेनं त्याच्यावर जो पगडा प्रदान केलेला आहे तो पगडा कमी झाला पाहिजे. पुरुषांनी सुद्धा स्त्रियांचं व्यक्तिमत्व स्वीकारलं पाहिजे आणि म्हणून डॉक्टर फुलरेणू गुहा यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाची स्थापना करण्यात आलेली आपल्या लक्षात येते. या महिला आयोगानं काय केलं तर समाजामध्ये महिलांचं जे स्थान आहे त्याला जबाबदार कोण आहे, हे स्थान उंचावण्यासाठी काय काय करता येईल असा विचार त्या कालखंडात केलेला आपल्या लक्षात येतोय. या सगळ्या पार्श्वभूमीचा विचार करून महाराष्ट्रात एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये स्त्री मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं स्त्रियांसाठी राज्यव्यापी परिषद झाली. सर्वच क्षेत्रातील स्त्रियांचा या परिषदेत सहभाग होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये समितीचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. लिंगभेद, जातीभेद, वर्णभेद या असमान घटकांच्या विरोधात संघर्ष छेडण्याचे धोरण ठरलेले आपल्या लक्षात येतं. बघा, महाराष्ट्रामध्ये देशभरामध्ये जशी अशी स्थिती झाली तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा या समाजामध्ये रूढ अशा चुकीच्या गोष्टींच्या विरोधात संघर्षाला सुरुवात झालेली आपल्या लक्षात येते. लिंगभेद, जातीभेद, वर्णभेद या असमान घटकांच्या विरोधात संघर्षाला सुरुवात झालेली आपल्या लक्षात येते आहे. आणि म्हणून स्त्रीमुक्तीची ललकारी हा गीतसंग्रह, ज्योती म्हापसेकर यांची मुलगी झाली हो हे पथनाट्य, प्रेरक ललकारी हे मुखपत्र असे उपक्रम सुरू झालेले आपल्या लक्षात येतात. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये सौदामिनी राव स्थापित पुण्यातील स्त्रीमुक्ती आंदोलन समिती, बायजा हे द्विमासिक, औरंगाबादमध्ये स्त्री उवाच, मैत्रीण, स्त्री स्त्री अन्यायाविरोधी मंच, कोल्हापूरमध्ये महिला दक्षता समिती, नाशिकमध्ये महिला हक्क, लातूरमधील नारी प्रबोधन मंच असे गट तयार झाले. महाराष्ट्रभर हुंडाविरोधी संरक्षण समित्या स्थापन झाल्या. धुळे शहरात स्त्री अत्याचार विरोधी परिषद आयोजित करण्यात आलेली आपल्या लक्षात येते. विद्यार्थी मित्रांनो, या स्त्रियांच्या वेगवेगळ्या संघटना स्थापन करून त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम डॉक्टर फुलरेणू गुहा आणि सुंदरलाल बहुगुणा, प्रमिलाताई दंडवते, गौरादेवी अशा सर्वांनीच त्या कालखंडामध्ये केलेलं आपल्या लक्षात येते. विद्या बाळ यांची नारी समता मंच आणि मिळून साऱ्या जणी ही नियतकालिके, समाजवादी महिला सभा, क्रांतिकारी महिला संघटना यांचेही कार्य स्त्री प्रश्नांच्या संदर्भात महत्त्वाचे ठरलेले आपल्या लक्षात येते. महाराष्ट्रातील रोजगार हमी योजनेने स्त्री सबलीकरणास मदत झालेली आपल्या लक्षात येते. विद्यार्थी मित्रांनो, या स्त्रियांच्या संदर्भात हक्क जागृती करणाऱ्या, स्त्रियांच्या संदर्भात संघटित स्त्रियांना करणाऱ्या अशा वेगवेगळ्या संघटना महाराष्ट्रात स्थापन झाल्या आणि स्त्रियांच्यावर होणारा अन्याय जो आहे, अत्याचार जो आहे, पुरुषी मानसिकतेचा जो पगडा आहे हा झुगारून देण्यासाठी या सर्व संघटनांनी एकजुटीनं प्रयत्न केलेले आपल्या लक्षात येते.
प्रमिलाताई दंडवते यांनी दिल्लीत एकोणावीसशे शहात्तरमध्ये महिला दक्षती समि दक्षता समिती स्थापली. आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, ओरिसा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब या राज्यातून या समितीच्या शाखा निघाल्या. कम्युनिस्ट पक्षाने अखिल भारतीय जनवादी महिला संघटना एकोणीसशे ऐंशीमध्ये स्थापन केली. या संघटनेच्या शाखा भारतभर काढण्याचे प्रयत्न केलेले आपल्या लक्षात येतात. संघटनेने हुंडा, स्त्री भ्रूण हत्या, कौटुंबिक अत्याचार या प्रश्नावर संघर्ष छेडलेला आपल्या लक्षात येतो आहे. विविध पातळ्यावर स्त्री प्रश्नावर संशोधन सुरू झाले. भारतातील पहिले महिला विद्यापीठ श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ मुंबई, टाटा समाज विज्ञान संस्था मुंबई, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे स्त्री अभ्यास केंद्र स्थापण्यात आलेली आपल्या लक्षात येतात. आलोचना व दृष्टी या केंद्रांनी सुद्धा या प्रश्नी महत्त्वाची भूमिका बजावली. बघा, प्रमिलाताई दंडवतेंच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये या संघर्ष समितीनं महिला दक्षती दक्षता समितीच्या आधारावर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, ओरिसा, पंजाब या सर्व राज्यातून समितीच्या शाखा स्थापन करण्यात आल्या आणि त्यांच्यावर होणारा अन्याय, अत्याचार याला वाचा फोडण्याचं काम प्रमिलाताई दंडवतेंनी केलेलं आपल्या लक्षात येत आहे. बघा, त्या कालखंडात हुंडा, स्त्री भ्रूण हत्या, कौटुंबिक अत्याचार याच्यासारखे अनेक प्रश्न महाराष्ट्रात असलेले आपल्या लक्षात येतात. याच्या विरोधात सुद्धा या संघटनांनी आवाज उठवला आणि या प्रश्नांच्यातून मुक्ती मिळावी महिलांना असा प्रयत्न सर्वांनी केलेला आपल्या लक्षात येतो. या संघटनांचा अजून एक उद्देश होता, तो म्हणजे स्त्रियांच्या संदर्भातील कायदे झाले पाहिजेत आणि त्या कायदे म्हणजे सरकारी पातळीवर सुद्धा याचा विचार झाला पाहिजे आणि म्हणून सरकारकडं स्त्रियांच्या संदर्भातले कायदे व्हावेत असा आग्रह धरलेला आपल्या लक्षात येतो. एकोणीसशे बावन्नच्या कायद्यानुसार भारत सरकारने हिंदू स्त्रियांना पोटगीचा अधिकार दिला, वडिलांच्या संपत्तीत वाटा देण्यात आला, स्त्रीधनावर तिचा अधिकार निर्माण झाला, बहुपत्नीत्व संपुष्टात येऊन पुरुषाप्रमाणे स्त्रियांनाही घटस्फोटाचा अधिकार देण्यात आला. पुढच्या दशकात स्त्रियांच्या संदर्भात एक पाऊल पुढे टाकणारा कायदा झाला. हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट अन्वये हुंडा घेणे हुंडा देणे अथवा मागणे ही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा ठरवण्यात आला. हुंडा प्रथेचे निर्मूलन करून सामाजिक चळवळीला प्रोत्साहन देण्यात आलेलं आपल्या लक्षात येत आहे. या कायद्यामुळे हुंड्यासारख्या अनिष्ट प्रथेमुळे स्त्रियांना होणारा त्रास कमी झाला. त्यामुळे स्त्रियांना बाळंतपणाची सुट्टी मिळवून देणाऱ्या प्रसूती सुविधा अधिनियमन मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट एकोणीसशे एकसष्ट हा कायदा अस्तित्वात आला. या कायद्याने स्त्रियांना बाळंतपणाची रजा मिळण्याचा अधिकार मिळालेला आपल्या लक्षात येतो. स्त्रियांच्या या छोट्या छोट्या अडचणी होत्या, पण त्याचा विचार सरकारी पातळीवर त्याआधी आंदोलन करण्याच्या आधी झालेला नव्हता आणि म्हणून <clears throat> हा याच्यासाठी चळवळी झाल्या आणि त्या चळवळींचा फायदा असा झाला की स्त्रियांना हे छोटे छोटे अधिकार मिळालेले आपल्या लक्षात येतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण स्त्रियांच्यावर होणारा अत्याचार आणि त्याला कशा पद्धतीनं वाचा फोडली या स याचा विचार आपण केला. हुंडा प्रथेच्या विरोधात जनजागृती, कौटुंबिक न्यायालय एकोणीसशे चौऱ्याऐंशी याचा विचार आपण पुढच्या तासाला करणार आहोत. हे वाचा, पान नंबर बत्तीस आणि तेहतीस वरचा भाग वाचा, अभ्यास करा, याच्यावरचे प्रश्न उत्तरं लिहा. धन्यवाद.